MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जिल्हा परिषद शाळेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. जिल्हा परिषद शाळा म्हटलं की फक्त गोरगरिबांच्या मुलांची शाळा असा समज समाजात निर्माण झाला आहे. त्यासाठी प्रशासनच जबाबदार आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना उपयुक्त असलेल्या सोयी सुविधा मिळत नाही. त्यामुळे शिक्षण घेण्यासाठी जे योग्य वातावरण निर्माण करावे लागते ते करण्यासाठी शिक्षकांना त्रास होतो. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी जात असते. पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळेत मुलांना शाळेत येण्याची आवड निर्माण करावी लागेल. शाळेची चांगली इमारत, शाळेच्या इमारतीवर बोलकी चित्रे, शाळेला मैदान, खेळण्यासाठी खेळणी, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था, शौचालय अशा इतर सुविधांकडे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. अशा सुविधा उपलब्ध राहिल्या तर पालकांना आपल्या मुलांना जबरदस्तीने शाळेत पाठवायची गरज पडणार नाही. मुले आवडीने शाळेत जातील. परंतु केळापूर तालुक्यातील बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेत याच्या उलट चित्र आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका उपाध्यक्ष अश्विन ठाकरे यांनी बोरगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत भेट दिली असता त्यांच्या निदर्शनास आले की शाळेकडे प्रशासनाचे बिलकुलच लक्ष नाही. शाळेच्या इमारतीत पाणी गळते, स्लॅबची छपाई पडली आहे, वरांड्यातील टीनच्या शेडला असलेले फाटे मोडून आहे. मुलांना आणि मुलींना एकाच ठिकाणी शौचालय, अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे तरी कसे? याच कारणाने तर पालक आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत न टाकण्याचा विचार करत असेल, अशी अनेक प्रश्न निर्माण होत आहे. शाळा टिकवायची असेल तर शाळेचा दर्जा वाढवावा लागेल. प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला सामोरे जावे लागेल. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.